तर आपण आयुष्यामध्ये किती पुढे जाऊ शकतो, तर हे आपलं शिक्षण किंवा आपली परिस्थिती किंवा आपल्याकडे असणारे स्किल्स नाही ठरवत, तर आपले स्वतःचे विचार आणि आपली जी स्वप्न आहेत तर ते ठरवतात की आपण आपल्या आयुष्यामध्ये किती पुढे जाणार आहोत आणि आपण किती सक्सेस करणार आहोत. तर काल मी एक फोटो पोस्ट केला होता जो मी तुम्हाला शेअर करते इथे आता, की माझा फोटो जो होता तो तुम्ही Mercedes सोबत शेअर केला होता आणि खूप खूप thank you actually की तुमचे इतके सारे पॉझिटिव्ह कॉमेंट्स आले, इंस्टाग्रामवरती असेल, फेसबुकवरती असेल किंवा पर्सनली व्हॉट्सअपवरती सुद्धा मला भरपूर लोकांचे जे काही मेसेजेस असतील किंवा कॉल्स पण आले मला कॉंग्रॅच्युलेशन्सचे. आणि माझ्या ग्रोथबद्दल किंवा माझ्या सक्सेसबद्दल तुम्हाला इतकं छान वाटतंय आणि तुम्ही मला स्वतः मोटिवेट करताय, तर मला खरंच खूप छान वाटलं त्यावेळेला. आणि भरपूर अशा कॉमेंट्स अशा होत्या ज्याचे काही स्क्रीनशॉट्स मी तुमच्यासोबत अटॅच करते, तर त्याच्यामध्ये क्लिअरली लिहिलं होतं की ज्यावेळी आम्हाला लो फील होतंय किंवा ज्यावेळी असं वाटतंय की आता नाही होणार आहे आपल्याकडून, तर त्यावेळी आम्ही आवर्जून तुझे व्हिडिओज बघतो आणि पुन्हा आमच्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर ती येते आणि आम्ही नव्याने काम करायला जे आता ते सुरू करतो. तर भरपूर महिला, मी स्पेशली महिला वर्गांना टार्गेट करते, त्यामुळे भरपूर महिलांचे कॉमेंट्स असतात की तुझे व्हिडिओज बघितल्यानंतर आम्हाला मोटिवेट होतंय किंवा आम्ही सुद्धा घरातून काहीतरी करू शकतोय आणि आमची स्वप्न आम्ही अचीव करू शकतोय, तर याची आम्हाला खात्री होते. आणि मोठं पाऊल नसे ना, पण ऍटलिस्ट छोटी छोटी पावलं जी आहेत तर, तर ती आम्ही टाकायला सुरुवात करतो किंवा स्वप्न जी असेल ना तर ती आपण बघायला सुरुवात करतो. तर माझ्या चॅनलच्या माध्यमातून माझा हाच एक मोटो असतोय, माझा हाच एक विचार असतोय की ज्या घरी असणाऱ्या गृहिणी आहेत किंवा वर्किंग प्रोफेशनल्स आहेत, तर माझ्या जितक्या काही मैत्रिणी आहेत तर त्यांना मला स्वप्न दाखवायचे आहेत की तुम्ही सुद्धा तुमच्या लाईफमध्ये छान सक्सेस अचीव करू शकताय. कारण जी परिस्थितीमध्ये आपण जन्मलेलो आहोत किंवा ज्या परिस्थितीमध्ये आपण वाढलेलो आहोत, तर मला असं वाटतं की त्या परिस्थितीमध्येच आपण न मरता आपण आपल्याला जे आयुष्य मिळालेलं आहे तर ते अजून जास्त सुंदर कसं बनवता येईल, तर त्यासाठी आपण थोडासा प्रयत्न करावा. आता सुंदर आयुष्य किंवा छान आयुष्य याचा अर्थ असा नाही की श्रीमंत असलं म्हणजे सुंदर असतं किंवा छान आयुष्य असतं. पण बघा सध्या ह्या ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह मध्ये अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या फक्त आणि फक्त पैशांनीच मिळवता येतात. त्यामुळे सध्याच्या लाईफमध्ये पैसा जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे तुमचे तुमचे स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमच्या फॅमिलीचे जे काही स्वप्न असतील तर ती पूर्ण करण्यासाठी. आणि प्रत्येक जण, ठीक आहे, कुठलाही माणूस असेल तर प्रत्येक जण स्वतःचे काही ना काहीतरी स्वप्न जे असतात तर तो घेऊनच जन्माला येतो आहे. तर भरपूर प्रत्येकाची स्वप्न असतात, तशीच माझी पण भरपूर स्वप्न आहेत. त्यातलंच एक स्वप्न मी तुमच्यासोबत आता जस्ट एक इनिशियल स्टेजला शेअर केलं की मला Mercedes कार जी आहे तर ती घ्यायची होती. खूप आधीपासून माझं स्वप्न होतं की मला Mercedes car जी आहे तर ती घ्यायची. पण एखादी वस्तू घेताना, ठीक आहे, मी तुम्हाला हा व्हिडिओ खूप डिटेल होईल, पण माझ्याकडचा जो काही एक्सपिरियन्स आहे, जो काही अनुभव आहे तर तो मी अगदी ॲज it is तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एखादी वस्तू आपण ज्यावेळी घेतो, कार एखादी घेतो, तर त्या कारचं कॉस्टिंग किती आहे? Almost sixty to seventy lakhs, ठीक आहे, कमीत कमी सिक्स्टी टू सेव्हन्टी लॅक्स पासून Mercedes जे असतील तर त्या चालू होतात.
हाय क्लासमधल्या तर कार्स घ्यायच्या असतील, मग त्याचा ई एम I किती येणार आहे, तर ह्या भरपूर गोष्टी आपण कॅल्क्युलेट करतो. एखादी वस्तू आपल्याला घ्यायची आहे तर त्या वस्तूसाठी आपण तितकं कॅपेबल आहे का, फायनान्शियली आपण तितकं स्टेबल आहे का, तर याचा आपण नक्कीच जो आहे तो विचार करतो. तर एखादी कार घ्यायची झाली तर ऑलमोस्ट Mercedes म्हणजे एक लक्झरी आहे, ठीक आहे, तर ती काही गरज नाही आहे, ठीक आहे, ती काही गरज नाही आहे, तर ती आपली एक हौस आहे. गरज आणि हौस याच्यामध्ये खूप फरक असतो, म्हणजे वॉन्ट्स आणि नीड्स याच्यामध्ये खूप फरक असतो. नीड्स म्हणजे बेसिक गोष्टी ज्या आपल्याला लागतातच, आणि वॉन्ट्स म्हणजे आपली जी स्वप्न असतात तर ती आपण वॉन्ट्समध्ये कॅल्क्युलेट जे असेल तर ते करू शकतो. तर वॉन्ट्स असे असायला हवे की जे आपल्याला म्हणजे स्वप्न जे असेल तर ती बघायची, इतकी बघायची ना की असं वाटलं पाहिजे का की आज पूर्ण आपली स्वप्न कंप्लीट करण्यासाठी आपण त्याच्यासाठी आपण स्वतःला झोकून द्यायचं. मी माझा रिअल लाईफ एक्सपिरियन्स म्हणून सांगते. तर Mercedes कार घेणं माझ्यासाठी वॉन्ट्स आहे, नीड नाही आहे, वॉन्ट्स आहे. तर सगळ्यात पहिला मला तुम्हाला सांगायचं आहे की हा जो फोटो आहे, ठीक आहे, मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा फोटो जो असेल तर तो शेअर करतो. तर हा जो Mercedes फोटो आहे तर तो मी ए I through generate केलेला आहे. तर तो कसा जनरेट केला तर ते सुद्धा मी डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी आता तुम्हाला एक स्क्रीन रेकॉर्डिंग तुमच्यासोबत मी शेअर करते, एकदा चेक करा. तर काल मी सहजच, कारण भरपूर जणांना सध्या ट्रेंड चालू आहे बघा की साडीमध्ये छान छान सुंदर अशा साड्यांमध्ये भरपूर महिला, माझ्या भरपूर मैत्रिणी ज्या आहेत ना, तर ते खूप सुंदर सुंदर फोटोज जे असतील ना तर ते इंस्टाग्रामच्या स्टोरीला असेल किंवा व्हॉट्सअपच्या स्टेटसला असेल तर ते शेअर करतात, पाठवतात. मग मी म्हटलं की हे काय करतात, नक्की काय ट्रेंड चालू आहे आणि कुठून करतात. तर मी थोडंसं रिसर्च केल्यावरती माझ्या लक्षात आलं की जेमिनी नावाचा एक ऍप आहे आणि त्या ऍपवरती आपण गेलो तर आपल्याला असे आपले व्हिडिओ फोटोज जे असतील तर ते जनरेट करतात, म्हणजे कल्पना करता येते की आपण सुंदर दिसतो. पण मला असं वाटतंय की सुंदर तर आपण सगळेच जण दिसतो, ठीक आहे. कुठलीही स्त्री असेल ना तर ती म्हणजे तिचे विचार किंवा तिचे स्किल्स, तिची कॅपॅबिलिटीज जे असतील ना तर ते ऑटोमॅटिकली त्या स्त्रीला सुंदर बनवतात. पण मला असं वाटतं की जर तुम्हाला कल्पना करायचीच आहे, ठीक आहे, म्हणजे ज्या गोष्टी नाही आहेत आणि जर तुम्हाला कल्पना करायचीच असेल तर सुंदर दिसण्यापेक्षा काहीतरी मोठं कल्पना जी असेल तर ती आपण करू शकतो. तर त्याच्यासाठी मी म्हटलं का मी जर स्वतः Mercedes कार घेतली तर मी कशी दिसेन, तर याची कल्पना करूयात. कारण बघा, जर तुमची स्वप्न मोठी असेल ना तर नक्कीच तुम्हाला डे बाय डे तुम्ही ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी, अचिव्हमेंट जे असेल करण्यासाठी तुम्ही त्याच्या मागे धावू शकता. मग मी जेमिनीला एक प्रॉम्प्ट दिला की four K hyper realistic cinematic photo of successful women working on laptop at beach side. तर हा मी सुरुवातीला इनिशियल स्टेजला एक दिला आणि बघा मला हा जो फोटो आहे ना तर तो जनरेट झाला. पण मला मी जे ओरिजिनल आहे तर ती हवी होती. हा मला फोटो जनरेट करून दिला जेमिनीने, पण आउटफिट्स वेस्टर्न आहेत, तर मी थोडीशी वेगळी वाटते, तर मला माझं स्वतःच ओरिजिनल असं हवं होतं. मग म्हटलं का Mercedes सोबतचा एक फोटो जो असेल तर तो जनरेट करूयात. मग त्यानंतर मी पुन्हा एक प्रॉम्प्ट दिली, इंडियन वुमेन एंटरप्रेन्युअर म्हटल्यावरती पुन्हा त्यांनी मला फॉर्मल ड्रेस मधला फोटो जो होता तर तो जनरेट केला. आणि त्यानंतर फायनली लास्टचा एक मी त्यांना प्रॉम्प्ट दिला की माझा फोटो वापरा आणि त्यावेळेला त्यांनी मला हा जो फोटो आहे Mercedes सोबतचा शोरूम मधला जो फोटो आहे तर तो माझ्यासाठी त्यांनी जनरेट करून दिला जेमिनीने. ठीक आहे, मी तुम्हाला डिटेलमध्ये ट्युटोरियल जो आहे तो सांगेन किंवा ऍप कशा प्रकारे इन्स्टॉल करायचं तर त्याचं पण ट्युटोरियल मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि मला असं वाटतं, माझी अशी अपेक्षा आहे की जसे मी माझी स्वप्नांची कल्पना केली आणि ते मी सत्यात कसं दिसेल तर हे मी इथं चेक केलं, तर तुम्ही सुद्धा सुंदर दिसण्यापेक्षा तुमची जी स्वप्न असतील ना तर ती कशी दिसतील पूर्ण झाल्यावरती तर ते तुम्ही इथे बघा. त्याच्यानंतर म्हटलं का हे करतंयच, इतकं सुंदर काम करतंय तर अजून काहीतरी देऊयात आणि अजून आपली स्वप्न पूर्ण झाल्यावरती आपण कसं दिसू तर ते बघूयात. म्हणून मी त्यांना आणि एक प्रॉम्प्ट दिला. तर त्या प्रॉम्प्टमध्ये दिलं की मी टीच करते हाऊसवाईफ्सना, त्यांची छोटी छोटी मुलं पण आहेत आणि मी छान एज्युकेशन देते लोकांना, एम्पॉवरमेंट देते, वर्क आणि इन्कम सोर्सचे ऑप्शन्स मी प्रोव्हाइड करते. तर असं छान असा एक प्रॉम्प्ट दिला आणि बघा इतका सुंदर फोटो जेमिनीने जो आहे तर तो माझ्यासाठी क्रिएट केला. कॉन्फरन्स रूम क्रिएट केला, बॅक साईडला प्रेझेंटेशनसाठी एक स्क्रीन आहे आणि पूर्ण टेबलवरती लेडीज बसलेत आणि तिथे त्यांची मुलं पण बसलेत. माझा एकच मोटो आहे की काम करा, ठीक आहे, पण मुलांना सोडून काही काम करू नका. तुमच्या मुलांना, तुमच्या फॅमिलीला प्रायोरिटी लिस्टला ठेवा आणि मग तिथून पुढे त्यांना घेऊन तुमचं जे काही काम असेल तर ते करा. मग मी पुन्हा एक दिला प्रॉम्प्ट की अजून एक फोटो जनरेट कर. उत्सुकता, ठीक आहे, उत्सुकता जी होती इमेजेसची तर ती वाढत गेली. मग मी पुन्हा एक प्रॉम्प्ट दिला की generate one more different location आणि लोकेशन जे आहे तर ते क्लासरूम. तर जेमिनीने पुन्हा माझ्यासाठी एक क्लासरूमचा जो काही कॉन्फरन्स टाईप एक लुक होता तर तो क्रिएट केला, जो की मला खूप छान वाटला आणि मला खूप आवडला. तर मी स्वतःला इमॅजिन करते की मी सुंदर दिसण्यापेक्षा जर मी असं करत असेल आणि जर मी या टाईपचे रोल्स प्ले करत असेल तर मला खूप बेटर फील होईल, असं काहीतरी जर मी करत असेल तर. त्याच्यानंतर मी पुन्हा प्रॉम्प्ट दिला. थोडेसे प्रॉम्प्ट चुकू शकतात. चॅट जेमिनीने आपला स्वतःचा मॉडेलचा फोटो दिला, तर मी म्हटलं तुमचा मॉडेल नका वापरू, माझा फोटो वापरा. तर मग चॅट जीपीटीने मला ते रिझल्ट काय बेटर, सॉरी जेमिनीने ते रिझल्ट काय बेटर नाही दिले. मग माझं अजून एक स्वप्न, स्वप्न तर आपण भरपूर बघतो, स्वप्नाला काय आपल्या लिमिट नसतं. अजून एक स्वप्न का कपड्याचं दुकान काढायचं आहे. मी लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं मला क्लोथिंग मध्ये एंटर करायचं आहे. तर म्हटलं का एक ग्रँड ओपनिंग जी असेल तर ती ठेव आणि त्याचं एक फोटो जो असेल तर तो बनव, माझा यूज कर फोटो. तर जेमिनीने मला हा फोटो जो असेल तर तो जनरेट करून दिला.
पण वरती ना नाव जे होतं साडीचं तर ते वेगळं होतं साडी हाऊसचं. तर म्हटलं माझं नाव वापर साडी हाऊसचं. तर छान असा माऊली फॅशनचा एक फोटो जो होता तर तो मला जेमिनीने जनरेट करून दिला, जो की मला खूप आवडला. मी माझी स्वप्न सत्यात उतरल्यावरती कशी दिसतील ना तर ते इमॅजिन करते आणि त्यामुळे मला माझी स्वप्न अचीव्ह करायला अजून जास्त पॉवर किंवा अजून जास्त एनर्जी मिळते. त्यानंतर मग थोडासा फोटो अजून छान ओरिजिनल दिसण्यासाठी मी अजून वेगवेगळे प्रॉम्प्ट्स दिले, मग तो अशा प्रकारे काम केला. त्यानंतर मग मी म्हटलं का एक लॅविश माझं एक ऑफिस असावं आणि मग मी ऑफिसमध्ये काम करताना मी कशी दिसेन तर ते मला दाखव. तर त्यांनी मला हा फोटो दाखवला ऍक्च्युली, जो की मला खूप छान वाटला. पण मला मोस्टली ट्रेडिशनल ड्रेस घालायला किंवा ट्रेडिशनल राहायला खूप छान वाटतं किंवा आवडतं, मी ट्राय करत असते. तर त्यासाठी मी पुन्हा ओरिजिनल आउटफिट वापर म्हटल्यावरती थोडेसे एरर आले आणि त्यानंतर फायनली त्याने मला खूप छान असा ट्रेडिशनल ड्रेस, म्हणजे माझी जे माझा जो फोटो मी दिला होता जेमिनीला तर तोच फोटो यूज करून छान असा लॅविश ऑफिस आणि त्याच्यामध्ये मी लॅपटॉपवरती काम करते. तर अशा टाईपमध्ये त्यांनी मला जो होता तर तो फोटो जनरेट केला. तर ऍक्च्युली मला इथे असं पण दाखवायचं होतं, माझे किड्स किंवा माझे फॅमिली पण दाखवायचे होते, पण ती खूप मोठी प्रोसेस होती ऍक्च्युली. त्या तिघांचे पण फोटोज वगैरे ऍड करावे लागतील ना जेमिनी सोबत. तर म्हटलं नको राहू दे, माझे एकटेच्याच जे काय जनरेट करायचे असतील तर ते जनरेट करूया. मग त्याच्यानंतर माझं अजून एक स्वप्न की माझ्याकडून जितक्या गरजू मुलींना शिक्षण मला देता येतील, त्यांच्या एज्युकेशनमध्ये मला जितकं करता येईल तर तितकं मला करायचं आहे. माझं हे खूप आधीपासूनचं ड्रीम आहे की मुलींसाठी जितक्या गोष्टी आपण करू शकतो ना तर तितक्या गोष्टी मला करायच्या. तर चॅट जीपीटीला सॉरी चॅट जीपीटीच येत आहे, तर जेमिनीला मी पुन्हा प्रॉम्प्ट दिला की असा एक फोटो डिझाईन कर की मी ज्याच्यामध्ये लहान मुलींना शिकवतीये, एज्युकेशन देतीये. तर त्यांनी ऍक्च्युली त्यांचा मॉडेल वापरला. मग पुन्हा मी प्रॉम्प्ट चेंज केला तर इतका सुंदर फोटो मला जेमिनीने जो असेल तर तो जनरेट करून दिला. आणि फोटोमध्ये प्रॉम्प्टमध्ये मी ऍक्च्युली सांगितलं होतं की पॅरेंट्स पण असू देत आणि स्पेशली लेड मुली असू देत, छोट्या छोट्या मुली ज्या असतील ना तर त्या असू देत आपल्या ह्याच्यामध्ये इमेजमध्ये, तर त्या अकॉर्डिंगली एक फोटो जो होता तर तो जनरेट करून दिला. हे फोटोज तुम्हाला कसे वाटतात तर ते कमेंट करून सांगा. तर हे फक्त फोटोज नाही आहेत, हे माझी स्वप्न आहेत आणि ते स्वप्न जे असतील तर ते मी इमॅजिन करते. सुंदर दिसण्यापेक्षा सुंदर काम करणं माझ्यासाठी मला खूप छान वाटतं ऍक्च्युली. तर या गोष्टी जर मी केल्या तर नक्कीच इंटरनल ब्युटी जी आहे ना तर ती ऑटोमॅटिकली येईल असं मला वाटतं. मग त्याच्यानंतर मी अजून एक लोकेशन ऍड्रेस दिला आणि मग छान असे वेगवेगळे फोटोज जे होते तर ते मला जेमिनीने जे असतील तर ते क्रिएट करून दिले. तर मला अजून एक माझं ड्रीम आहे की मला ॲनिमल शेल्टर जो आहे तर तो चालू करायचा. तर मी इकडे तुम्हाला लाईव्ह मध्ये आता एक करून दाखवते की ॲनिमल शेल्टर जो आहे तर तो कशा प्रकारे आपण क्रिएट करू शकतो.
तर त्याची व्हिडिओ मी अटॅच करते लास्टला की प्रॉम्प्ट कशा टाईपमध्ये द्यायची आहे आणि प्रॉम्प्ट दिल्यानंतर फोटोज जे असतील तर ते कशा टाईपमध्ये जनरेट होतात. हा व्हिडिओ आपला झाला ना की लास्टला मी क्लिप अटॅच करते, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये जेमिनी कसा इन्स्टॉल करायचा, ज्या लोकांना माहिती नाही आहे तर जेमिनी कसा इन्स्टॉल करायचा तुमच्या फोनमध्ये, त्यानंतर प्रॉम्प्ट कसे द्यायचे आणि तुमची स्वप्न जी असतील तर ती सत्यात कशी बघायची, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये फुल व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे कम्प्लीट व्हिडिओ बघा. आणि मला असं वाटतं किंवा माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर जशी मी माझी स्वप्न सत्यात उतरवल्यावर कशी दिसतात तर ते बघितलं, तर तुम्ही सुद्धा तुमची काहीतरी स्वप्न असतील ना की तुम्हाला ज्वेलरीचा बिझनेस चालू करायचा आहे, तर तुम्ही छान असं प्रॉम्प्ट देऊ शकता की माझं छान असं ज्वेलरीचं मोठं शॉप आहे, त्याची ग्रँड ओपनिंग आहे आणि तुमचा फोटो त्याच्यामध्ये ऍड करू शकताय. किंवा तुम्हाला छान असं क्लोथिंग शॉप चालू करायचं आहे किंवा तुम्हाला अकॅडमी चालू करायची आहे तुमची, वर्क फ्रॉम होम करायचं, जे काही तुम्हाला करायचं आहे, जी काही तुमची स्वप्न असतील, किंवा तुम्हाला छान असं फॉरेन ट्रिप करायची आहे, विमानात बसायचं आहे, तर या सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर जेमिनीला प्रॉम्प्ट द्या आणि जेमिनी जो असेल तर तुमच्यासाठी जनरेट करेल. आणि नक्कीच तुमच्या सगळ्यांचे आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ फोटोज बनवले, जनरेट करून घेतले, तर तुमच्या सगळ्यांचे जे काही साडीमधले व्हिडिओ फोटोज असतील ना तर ते खूप सुंदर आहेत. ऍक्च्युली खूप म्हणजे खूप सुंदर आहेत, मला पर्सनली खूप छान वाटले. पण जर तुम्ही म्हणजे काहीतरी अचीव्ह आपल्याला करायचं असेल तर नक्कीच एखादा गोल जो असेल तर तो ठेवायचा असतो आणि त्या अकॉर्डिंगली जर तुम्ही थोडंसं कल्पना केल्या आणि त्या अकॉर्डिंगली जर काम करायला सुरुवात केली तर मला असं वाटतं की त्याच्याही पेक्षा जास्त सुंदर काही नसणार आहे. तर तुमच्या असे जे छान छान फोटो जर तुम्ही काय जनरेट केले हा व्हिडिओ बघितल्यानंतर तर सिम्पली माझा व्हॉट्सअप नंबर मी खाली मेन्शन करते, तर त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुमचे जे काही फोटोज तुम्ही जनरेट करता ए I through तर ते प्लीज मला शेअर करा. तर ते नक्कीच मी माझ्या कम्युनिटी पोस्टला जे असेल तर ते शेअर करेन, कारण मला असं वाटतं की प्रत्येकाने स्वप्न जे असेल तर ते मोठी बघितलंच पाहिजे. जर इमॅजिन करायचंच आहे ना तर काहीतरी मोठं इमॅजिन करा. म्हणजे जे इन जनरल सगळे लोक करतायत, ट्रेंड येतोय म्हणून ट्रेंड सोबत फ्लो होऊ नका, ट्रेंडच्याही पेक्षा काहीतरी मोठा विचार करा आणि तुमचे स्वप्न जे असतील तर ती पूर्ण करण्याच्या मागे धावा. आणि राहिला प्रश्न Mercedesचा, तर Mercedes गाडी मी घेतलेली नाहीये अजूनही, तितका जास्त कॅपेबल मी झालेले नाहीये. तर लवकरात लवकर मी गाडी जी असेल तर तो घेण्याचा प्रयत्न करेन. पण माझा एक प्रयत्न आहे, मी अगदी बिनधास्त सांगते तुम्हाला की Mercedes जी आहे ना तर ती माझ्या स्वप्नांच्या लिस्टमध्ये, आपण एखादं घर बांधतो तर घरासाठी एक फाउंडेशन करतो, फाउंडेशन नंतर एक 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 मजले आपण वाढवत जातो. तर जे मजले आहेत ना तर ते मजले म्हणजे माझी Mercedes आहे. आणि आता सध्या मी जे काम करते ना तर ते मी फाउंडेशनचं काम करते. तर मला माझं फाउंडेशन इतका परफेक्ट करायचं आहे, इतका स्ट्रॉंग करायचं आहे ना की कितीही अडचणी आल्या, कितीही भूकंप आला, वारं आलं, वादळ आलं, तर ते फाउंडेशन हलता कामा नये. कारण ते जे फाउंडेशन असणार आहे ना, तर ते मला मला तर उपयोगाला येणारच आहे, पण माझ्यासोबत माझ्या मुलांनाही उपयोगाला येणार आहे. तर कदाचित मला चार गोष्टी कमी मिळतील आता, पण पुढच्या जनरेशन्सना जे काही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ठीक आहे, पुढच्या जनरेशनची माझीच रिस्पॉन्सिबिलिटी आहे नक्कीच, तर पुढच्या जनरेशनला छान अशी लाईफ मी देऊ शकते. सोबतच मी माझ्या लाईफ सोबत काही कॉम्प्रोमाइज करणार नाही आहे. नक्कीच मी माझ्यासाठी सुद्धा जितकं माझे ड्रीम्स मला अचीव्ह करता येतं तर तितके मी अचीव्ह करेन. तर नक्कीच Mercedes जी आहे ना, तर ते एक दुसरा किंवा तिसरा फ्लोअर तुम्ही कन्सिडर करू शकताय, कारण त्याच्याही पेक्षा महत्वाचं अजून फाउंडेशन जे आहे तर ते चालू आहे. त्याच्यामध्ये इतकं जबरदस्त गोष्टी मी ऍड करतीये माझ्या मुलांसाठी असेल किंवा माझ्यासाठी की कितीही ऑब्स्टॅकल्स आले तर काही प्रॉब्लेम येता कामा नये. किंवा मग कारण मी भरपूर लोकांना बघितलंय, भरपूर लोकांना बघितलंय जे अगदी शून्यातून इथपर्यंत गेलेत आणि इथून पुन्हा इथपर्यंत आलेत. आणि त्या गोष्टीतून मी खूप छान असे एक्सपिरियन्स घेतलेले आहे की जर तुम्हाला काहीतरी करायचं असेल, मोठं व्हायचं असेल, तर एकाच गोष्टीचा आधार करून नाही चालत. समुद्रामध्ये जर उतरायचं असेल, मोठ्या खवळलेल्या समुद्रामध्ये जर उतरायचं असेल तर एकच बोट घेऊन उतरता येत नाही. तर तुमच्याकडे एक चार पाच तरी बोट असतील स्पेअरला एकत्र, तर नक्कीच एक बोटचा मेंटेनन्स आला तर तुम्ही दुसऱ्या बोटमध्ये शिफ्ट होऊ शकताय. आणि ती सुद्धा तितकीच मोठी बोट असणार आहे, ती काही छोटी बोट नाही आहे जी तुम्हाला किनाऱ्यावरती घेऊन जाईल, तर ती सुद्धा तितकीच भली मोठी बोट असणार आहे. तर एक चार पाच बोट कमीत कमी तुमच्यासाठी चालू करा. आणि या चार पाच बोट म्हणजे चार पाच वेगवेगळे व्यवसाय असतात. तर एका व्यवसायामध्ये काही प्रॉब्लेम आले, ऑब्स्टॅकल्स आले किंवा मंदी आली तर तुमचे दुसरे व्यवसाय जे असतील ना तर ते तुम्हाला उचलतात. तर अशा भरपूर मी केसेस बघितलेत की लोक एकाच व्यवसायामध्ये त्यांची एनर्जी, त्यांचे पैसे, त्यांचे स्वप्न इतके गुंतवतात आणि मग ती स्वप्न किंवा ती ते बिझनेस जर फेल झाला ना तर पूर्ण झिरो, आणि झिरो पण नाही, पूर्ण झिरोच्या पण खाली मायनसमध्ये लोक जातात. अगदी डिटेलमध्ये एक्सपिरियन्स वरून मी तुम्हाला या गोष्टी सांगतेय. तर त्यामुळे फाउंडेशन जो तुमचा आहे ना तर तो इतका स्ट्रॉंग करा की तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना अशा टाईपचा फेल्युअर कुठलाही येणार नाही. एखाद्या ठिकाणी जर त्रास झाला तर लगेच दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला जम्प करता आलं पाहिजे. आणि नंतर ती काही गोष्ट सोडायची नाही आहे, ती तुमची बोट खराब झाली म्हणून त्या बोटला काही सोडून द्यायचं नाही, त्याचा मेंटेनन्स जो आहे ना तर तो चालूच ठेवायचा. आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर त्या घेऊन पुढे जायचं आहे. भलेही आपली स्पीड कमी असेल, इतरांसोबत आपण मॅच करू शकत नाही, आपली स्पीड कमी आहे, पण तुम्हाला सगळ्या गोष्टी घेऊन जायचं. म्हणजे पुढे गेल्यावरती काय प्रॉब्लेम आला म्हणून पुन्हा मागे यायचंय किंवा बुडायचंय तर असं काहीच करायचं नाही. फाउंडेशन स्ट्रॉंग करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तर I hope video motivational वाटला असेल. तर भरपूर लोक मला विचारतात की तू छोटी आहेस पण एवढं कसं बोलतेस, म्हणजे तुला इतके विचार येतात कसे? तर याच्यावरती एक सेपरेट मी व्हिडिओ बनवेन, हे विचार मला कसे येतात, कुठून येतात, कारण मला वाचनाची सवय नाहीये. मी फ्रँकली सांगते, वाचन खूप गरजेचं असतंय आणि खूप करावं असं म्हणतात, पण मला वाचनाची सवय नाही आहे.
लिखाण मला आवडतं लिखाण करायला, पण मला आता मुलांमुळे लिखाण वगैरे करायला जमत नाही. पण हे जे काय असेल तर ते इंटरनली तयार होतात सगळ्या गोष्टी, तर त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ करेन. कारण मला भरपूर स्टुडंट्स विचारतात की मॅडम आम्ही एखादा पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ करायचं म्हटलं तर काय बोलायचं व्हिडिओमध्ये, तर इतकं आम्हाला थोडं गोंधळून जातं किंवा अ अ अ वगैरे असं होतं. आणि तुम्ही कॉन्स्टंटली अर्धा तास, मग मी त्यांना म्हटलं की मी दोन तास सुद्धा एखा एखाद्या विषयावरती बोलू शकते, इतका एक्सपिरियन्स मी गॅदर केलेला आहे. तर नक्कीच मी त्याच्यावरती तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ सांगेन की बनवेन कमिंग डेजमध्ये की मी कसं इतकं बोलते किंवा हा एक्सपिरियन्स किंवा या गोष्टी मी कुठून जमवते आणि त्या कशा तुमच्यासोबत मी प्रेझेंट करते नक्कीच. आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल ना तर प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट मला कॉमेंटमध्ये तुमची हवी आहे, ती म्हणजे तुमचं काय स्वप्न आहे. जसं की मी माझी स्वप्न सांगितले, मला Mercedes घ्यायची आहे, छान लक्झरियस घर घ्यायचं आहे, त्यानंतर छान अशा फॉरेन ट्रिप्स करायच्या आहेत, मला ॲनिमल शेल्टर चालू करायचं आहे, प्राण्यांसाठी शेल्टर चालू करायचं आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये, कोणाकडूनही डोनेशन न घेता माझ्या स्वतःच्या हिमतीवरती. त्यानंतर मला मुलींच्या शिक्षणासाठी माझं जे काही इन्कम आहे त्यातलं थोडीफार रक्कम जी आहे ती मला द्यायची आहे, कारण मला असं वाटतं की मुलगी शिकली म्हणजे प्रगती झाली. अजूनही काही ठिकाणी गर्ल्स एज्युकेशनला लोक जे असतात ते सपोर्ट करत नाहीत, तर तिकडे मला थोडंसं माझं जे काही मी कमवलेलं आहे तर ते मला थोडंसं तिकडे इन्व्हेस्ट करायचं आहे, कारण जे काही देतो ते आपल्याला देव देतो, त्यामुळे जितकं आपण देतो तितकं आपल्याकडे येतो, असं भरपूर ठिकाणी मी अनुभवलेलं पण आहे आणि बघितलेलं पण आहे. तर ही माझी स्वप्न होती. तर तुमची काय काय स्वप्न आहेत तर ती प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि नक्कीच आपण सगळे मिळून एक ॲज अ टीम आपली सगळ्यांची स्वप्न जी असतील तर ती पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करूयात. तर I hope video आवडला असेल. मी लास्टला एक ट्युटोरियल देते, तर तो ट्युटोरियल नक्कीच चेक करा.
तर काय करायचं, सिम्पली तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि गुगल जेमिनी म्हणून सर्च करायचं. हा एक ॲप आहे. ॲप जर इन्स्टॉल करायचं नसेल तर वेबसाईटवरती पण डायरेक्ट जाऊ शकताय तुम्ही गुगल जेमिनीच्या. तर मी सिम्पली ॲपच होता तर तो इन्स्टॉल केला. आता ॲप इन्स्टॉल केल्यानंतर इथं आस्क जेमिनी लिहिलं ना, तर तिकडे तुमचं प्रॉम्प्ट टाकायचं, म्हणजे तुम्हाला कशा टाईपचा फोटो हवा आहे तर त्याच्याबद्दल डिटेल्स टाकायच्या की तुम्हाला जे काही हवं आहे, की मी ॲनिमल शेल्टरमध्ये काम करते, तिकडे डॉग्स हॉर्सेस वगैरे असतील, जे काही तुमचे ड्रीम्स असतील ना, तर ते इंग्लिशमध्ये तुम्हाला प्रॉम्प्ट अप टाकायचे. जर प्रॉम्प्ट काय टाकायचे माहिती नसेल तर ते पण तुम्ही जेमिनीलाच विचारा. जेमिनी तुम्हाला डिटेलमध्ये प्रॉम्प्ट जो आहे तो देईल. बेसिक इंग्लिशमध्ये एंटर करा. त्यानंतर तुमचा जर फोटो ॲड करायचा असेल ना, तर खाली बघा ॲड जेमिनीच्या खाली प्लसचा सिम्बॉल आहे, तर प्लसवरती क्लिक करायचं आणि तुमचा पण फोटो ॲड करायचा आणि यूज माय फोटो म्हणून तिकडे एक प्रॉम्प्ट द्यायचा त्याला. तर अशा टाईपचे इमेजेस जे असतील तर ते जनरेट होऊन जातील.
तर I hope हा व्हिडिओ आवडला असेल, ही ट्युटोरियल तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ कशी वाटली तर ते कॉमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye. Thank you.